हजरत सय्यद जमाल शाह वली रहमतुल्लाह अलैह फुलंब्री उत्सव समिती व नियोजन समितीची कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. उरस उत्सव समितीच्या अध्यक्षपदी अजय गंगवणे तर उरस नियोजन समितीच्या अध्यक्षपदी जमीर पठाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अधिक माहिती अशी की फुलंब्री शहराचे सर्वधर्म समभावाचे प्रतीक तसेच हिंदू मुस्लिम एकताचे प्रतीक हजरत सय्यद जमाल शाह वली रहमतुल्लाह अलैह दर्गा शरीफचे उर्स शरीफ 29 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येणार असून संदल शरीफ व महफिले समा कार्यक्रम 28 फेब्रुवारी रोजी होणार आहे. उरस निमित्ताने 1 व 2 मार्च रोजी रात्री 2 दिवस कव्वालीचा जंगी मुकाबला असणार आहे, ज्यात प्रसिद्ध व नामांकित कव्वालाचा सहभाग असणार आहे. तसेच उरस शरीफच्या दिवशी आतिषबाजीचा कार्यक्रम असणार आहे. संपूर्ण उरस हा CCTVच्या निगराणीत विभिन्न कार्यक्रमासह मोठ्या उत्साहाने 4 दिवस साजरा करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. उरस शरीफच्या निमित्ताने 4 फेब्रुवारी रविवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता हजरत सय्यद जमाल शाह वली दर्गा शरीफच्या पटांगणात येथील सुज्ञ नागरिकांनी बैठकीचे आयोजन करून उरस उत्सव समिती व उरस नियोजन समितीची निवड केली. यावेळी हजरत जमाल शाह वली रहमतुल्लाह अलैह उरस उत्सव समितीच्या अध्यक्षपदी अजय गंगोने यांची निवड करण्यात आली आहे. तसेच कार्याध्यक्ष फरयान शहा, उपाध्यक्ष सचिन शेरकर, उपाध्यक्ष हुसैन खान, सचिव वसीम सय्यद, सहसचिव रिजवान खान, सरचिटणीस नसीम पटेल, सहसरचिटणीस शाहिद पटेल, कोषाध्यक्ष जमाल शेख, सहकोषाध्यक्ष रफीक सय्यद, संघटक सुशील जयस्वाल, सदस्य मोहसिन हुसैनी, मोबिन पटेल, अन्सार पटेल, हारून शेख, आसिफ शेख, अय्यूब पटेल, जावेद खान, फेरोज शेख, सय्यद बबलू, जुनैद शेख, जाकीर पटेल, इम्रान सय्यद, सरफराज पटेल, सद्दाम शेख, अवेस कुरैशी यांची निवड करण्यात आली आहे. तसेच हजरत सय्यद जमाल शाह वली रहमतुल्लाह अलैह उरस नियोजन समितीच्या अध्यक्षपदी जमीर पठाणसह कार्याध्यक्ष नफीस पटेल, उपाध्यक्ष इम्रान खान, उपाध्यक्ष आसिफ पटेल, उपाध्यक्ष अकबर शहा, सचिव अय्यूब पटेल, सहसचिव संदीप मोरे, सरचिटणीस हाजी फेरोज पठाण, सह सरचिटणीस राजू शाह, कोषाध्यक्ष इस्माईल खान, सहकोषाध्यक्ष जुबैर चिश्ती, संघटक मुजम्मिल सिद्दीकी मुजावर, सहसंघटक जाकीर कुरेशी यांची निवड करून घोषित करण्यात आली आहे. सदर बैठकीत दर्गा शरीफ परिसराचे सुशोभीकरण करण्याकरिता दर्गाभोवती सिमेंट कॉन्क्रीटचे कंपाऊंड व चारी बाजूने भव्य मिनार उभारण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला असून सदर निर्णय कार्य हे उरस अगोदर पूर्ण करण्यात येणार आहे.
उर्स निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सर्व कार्यक्रमाचे लाभ नागरिकांनी घ्यावे, असे आवाहन उर्स उत्सव समिती व उर्स नियोजन समितीतर्फे करण्यात आले आहे. यावेळी प्रमुख मान्यवर माजी नगरपंचायत सभापती जफरुद्दीन चिश्तीसह हजरत सय्यद जमालशाह वली रहमतुल्लाह अलैहचे भक्त व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हजरत जमाल शाह वली बाबा यांची आज उत्सव कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे आणि 28 तारखेला 28/2/2024 या रोजी संदल राहणार आहे. 29 तारखेला आपल्याला उरूस राहणार आहे. 1 तारखेला कावल्या राहणार आहे. 2 तारखेला बी कावल्या राहणार आहे आणि 3 तारखेला फटाक्याची आतिषबाजी राहील आणि सर्व उत्सवद्वारा साजरा करण्यात येईल.
अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव, सहसचिव का चयन किया गया. अध्यक्ष के लिए अजय गंगावणे की निवड की गई, कार्याध्यक्ष के लिए हमारे फरियान शाह की और ऐसे पूरी कार्यकारिणी घोषित की गई. उसके अंदर 28 तारीख को संदल रहेगा, 29 तारीख को उर्स रहेगा और 1 तारीख को कव्वाली का कार्यक्रम रहेगा और 2 तारीख को भी कव्वाली का कार्यक्रम रहेगा. और उर्स के अंदर जो भी झूले वाले आएंगे, दुकाना वाले आएंगे, इनका सबों का ये काम है कि कमेटी से संपर्क करे और उसके बाद में अपनी दुकाना लगाए.
तुम्हारा नाम बोलो.
मेरा नाम एडवोकेट आसिफ अशफाक पटेल.